नमस्कार, मी S R PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय हा पूर्णपणे वेगळा आहे. ज्या पद्धतीने अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालेला होता आणि तो एन्काउंटर फेक आहे अशा पद्धतीनं तेव्हाही लोक म्हणत होते, मात्र कुणीही ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हतं आणि अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला या गोष्टीचं समर्थन करण्यामध्ये अनेक लोक पुढे आलेले होते. मात्र ज्या जी गोष्ट चुकीची आहे, जी गोष्ट फेक आहे, त्या गोष्टीचं समर्थन या महाराष्ट्रात, या देशात आणि संपूर्ण जगात कधीही होऊ शकत नाही, हे आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. अक्षय शिंदेचा जो गुन्हा होता तो अतिशय वाईट होता. अतिशय अगदी लहान मुलींवरती, निष्पाप मुलींवरती जे त्याने अत्याचार केलेले होते त्याचं समर्थन कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ शकत नाही. मात्र अक्षय शिंदेला जी शिक्षा व्हायला हवी होती ती न्यायालयाच्या माध्यमातून व्हायला हवी होती. तो खटला संपूर्णपणे न्यायालयामध्ये चालण्याची आवश्यकता होती आणि न्यायालय जी शिक्षा देईल तीच शिक्षा अक्षय शिंदेला मिळण्याची आवश्यकता होती. ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने काही गोष्टी हातामध्ये घेतल्या आणि अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर केला त्याचं समर्थन कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ शकत नाही. ते भूतकाळामध्येही होऊ शकत नाही, आत्ताच्या वर्तमान काळामध्येही होऊ शकत नाही आणि भविष्यातही होऊ शकत नाही, अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. <clears throat> मात्र जेव्हा ही हत्या झालेली होती किंवा जे एन्काउंटर झालेलं होतं त्याचा बनाव रचला गेला, जसं की पोलिसांनी पोलिसांवरती मग हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, पोलिसांवरती गोळीबार केला वगैरे वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. मात्र अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झालेला होता तो पूर्णपणे फेक होता, ते आता न्यायालयाच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. अक्षय शिंदेचा जो गुन्हा होता त्याचं समर्थन मी अजिबात करत नाही, त्याचं समर्थन करण्याचा काही संबंध नाही. मात्र त्याचबरोबर अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला होता त्याचंही समर्थन होऊ शकत नाही. एन्काउंटरचा समर्थन किंवा पोलीस प्रशासन जर काही गोष्टी अशा पद्धतीने हातात घेऊन जर करत असेल तर त्याचंही समर्थन कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ शकत नाही. ज्याचं समर्थन जेव्हा हे प्रकरण झालेलं होतं तेव्हा अनेकांनी त्या गोष्टीचं समर्थन केलं होतं, ते सुद्धा चुकीचे होते आणि ते सुद्धा लोक लोकशाहीचे हत्यारे होते. हाच मुद्दा मी ठासून सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. याचं समर्थन न करण्याचं कारण हे सगळं प्रकरण पोलिसांनी हातात घेऊन ज्या पद्धतीने <clears throat> हत्या केलेली होती, खून केलेला होता, पोलीस प्रशासनाला अशा पद्धतीचे कुठलेही अधिकार असणार नाही. जर पोलीस प्रशासनाला जर असे अधिकार दिले आणि तुम्ही जर अशा पद्धतीने पोलिसांचं जर समर्थन करणार असाल तर उद्या हे पोलीस कोणाचंही जर खून करत जर सुटले तर त्याला जबाबदार नेमकं कोण असेल याचंही उत्तर मिळण्याची आवश्यकता आहे. पोलिसांना अशा पद्धतीने कुठलेही अधिकार नव्हते. पोलीस प्रशासनावरती अनेक प्रश्न तेव्हाही उपस्थित केले गेलेले होते. जर अक्षय शिंदेने जर असं काही केलं असेल, पोलिसांवरती जर हल्ला केला असेल तर अक्षय शिंदेला निदान एखादा एखादी गोळी त्याच्या पायावरती मारण्याची आवश्यकता होती, त्याला जखमी करण्याची आवश्यकता होती आणि एकटा अक्षय शिंदे आणि बाकी सर्व पोलीस त्याला पकडू शकत होते, त्याला जेरबंद करू शकत होते. मात्र त्या पद्धतीने न करता पोलिसांनी अक्षयवरती गोळीबार केला आणि तोही थेट डोक्यावरती केला. त्याला डोक्यामध्ये गोळ्या घालण्यात आल्या. त्यावरून सुरुवातीपासून पोलीस प्रशासनावरती एक संशय व्यक्त केला जात होता आणि तो आता न्यायालयामध्ये उघड झालेला आहे. कुठल्याही पिस्तुलावरती किंवा कुठल्याही बंदुकीवरती अक्षय शिंदेच्या हाताचे ठसे, फिंगरप्रिंट्स मिळून आलेले नाहीत, अशा पद्धतीची गोष्ट आता न्यायालयाने नमूद केलेली आहे. आणि जे समर्थक तेव्हा अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचं जे समर्थन करत होते ते चुकीचे होते. ते एका अर्थाने जंगल राजचं सुद्धा समर्थन करत होते असं जरी म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आणि हीच लोकं मग लोकशाहीचे हत्यारे आहेत का? लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं जर चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणार असाल तर अराजकता येऊ शकते. ज्या पद्धतीने काही मुस्लिम राष्ट्रांमध्ये रस्त्यावरती अशा पद्धतीने <clears throat> काही लोकांचे गळे चिरले जातात किंवा काही लोकांना गोळ्या घालून ठार केलं जातं, तर त्याची सुरुवात अशाच गोष्टीमधून असते का याचाही विचार होण्याची आवश्यकता आहे. आणि पोलिसांनी जर काही चुकीचं केलं असेल तर ज्यांनी कुणी चुकीचं केलेलं आहे त्याही लोकांना शिक्षा मिळण्याची आवश्यकता आहे. फार वर्षापूर्वी नाही, परंतु एक दहा सोळा पंधरा सोळा वर्षापूर्वी एक आतंकवादी पकडला गेलेला होता. त्याचं नाव कसाब होतं, अजमल कसाब हा पकडला गेलेला होता आणि त्याला सुद्धा अशा पद्धतीनं एक गोळी घालून ठार करणं हे पोलीस प्रशासनासाठी खूप सोपं होतं. आणि पोलीस प्रशासनाने तेव्हा जर अशी जर गोळी घातली असती तर अजमल कसाब हा सहजपणे मरून गेला असता, लोकांनाही फार आनंद झाला असता. मात्र अजमल कसाबला गोळी न घालता त्याच्यावरती जो संपूर्ण खटला चालवला गेलेला होता त्याच्यातून काय मिळालं होतं हे सुद्धा या खटल्याचे जे वकील होते उज्ज्वल निकम त्यांनी समोर येऊन ह्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की जर अजमल कसाबला एक गोळी घालून जर ठार केली असती तर एक आतंकवादी ठार झाला असता. मात्र अजमल कसाबवरती हा संपूर्ण खटला चालवला गेला. अनेक दिवस अनेक महिने तो खटला चालला, त्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केले गेले आणि संपूर्ण जगाला ओरडून ओरडून सांगण्यात सांगितलं गेलं की या ह्या आतंकवादाला पाकिस्तान जबाबदार आहे. आणि या <clears throat> अशा पद्धतीनं मग ते सगळं खटला चालला, त्याच्यानंतर मग त्याला फाशी दिली गेली आणि या सगळ्या खटल्याचा जो परिणाम आहे तो आतंकवाद कमी होण्यामध्ये झाला. आणि जो आतंकवादाचा मुद्दा गेल्या तीस चाळीस वर्षापासून या देशामध्ये भेडसावत होता तो मुद्दा आणि तो आतंकवाद नाहीसा करण्यामध्ये भारत सरकार यशस्वी झालं. ही गोष्ट फार मोठी आहे, विचार करण्यासारखी आहे. जर अजमल कसाबला एक गोळी घालून जर ठार केलं असतं तर ज्या पद्धतीने आतंकवाद संपवला तो संपला नसता, हेही आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. अजमल कसाब हा तर विदेशातला होता, अक्षय शिंदे हा याच देशाचा नागरिक होता, याच देशातला होता. अक्षय शिंदेला सुद्धा फाशी जरी दिली असती आणि हे सगळं प्रकरण उभं राहिलं असतं, हा खटला जर उभा राहिला असता आणि त्या खटल्याच्या पद्धतीने न्यायालयाने त्याला काहीतरी शिक्षा देऊन जर त्याला शिक्षा दिली गेली असती, भले ती फाशीची का शिक्षा होईना, तर कदाचित अशा पद्धतीने ज्या अत्याचाराच्या घटना घडत आहेत, ज्या बलात्काराच्या घटना घडत आहेत त्यावरती लगाम लावण्याचा प्रयत्न झाला असता. परंतु एक गोळी घालून तुम्ही अक्षय शिंदेला संपवलं, मात्र अत्याचार करणाऱ्यांना तुम्ही अशा पद्धतीने संपवू शकत नाहीत. जर खटला चालला असता, न्यायालयाने हे सगळं प्रकरण समोर आणलं असतं आणि न्यायालयाने जर शिक्षा दिली असती आणि त्या शिक्षेची अंमलबजावणी नंतर संबंधित विभागाने जर केली असती तर हे अत्याचार आणि बलात्कार थोपवण्यामध्ये भारत सरकारला काही ना काहीतरी यश आलं असतं असंच आत्ता आपण म्हणू शकतो. मात्र तुम्ही एक गोळी घालून अक्षय शिंदेला ज्या पद्धतीने संपवलेलं होतं ते अतिशय चुकीचं होतं आणि त्याचं समर्थन कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ शकत नाही. ज्या लोकांनी भावनेच्या भरामध्ये या गोष्टीचं समर्थन केलेलं होतं तीही लोकं त्यावेळेस चूक होती असं आत्ता आपण म्हणू शकतो. आत्ताही त्या गोष्टीचं समर्थन होऊ शकत नाही आणि आता न्यायालयाने तर धडधडीत काही गोष्टी समोर आणलेल्या आहेत आणि अक्षय शिंदेचं एन्काउंटर हे फेक होतं अशा पद्धतीच्या गोष्टी समोर आणलेल्या आहेत. आता याला जबाबदार कोण होतं तर त्याला पोलीस प्रशासन जबाबदार होतं. काही पोलीस, पाच पोलीस त्याला जबाबदार आहेत असंही न्यायालयाने आज म्हणलेलं आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांच्या त्यांनाही शिक्षा मिळण्याची आवश्यकता आहे अशा पद्धतीची जनभावना आता निर्माण होताना दिसत आहे. जर पोलीस जर अशा पद्धतीनं काही गोष्टी हातात घेत असतील आणि काही लोकांचे खून पाडत असतील, भले तो गुन्हेगार असेल, मात्र तो खटला एकतर न्यायालयामध्ये चालण्याची आवश्यकता होती आणि न्यायालय जी शिक्षा देईल तीच शिक्षा त्याला मिळण्याची आवश्यकता होती. पोलीस जर अशा पद्धतीने काही गोष्टी जर हातात घ्यायला लागले तर उद्या हेच पोलीस जंगल राजसुद्धा उभं करू शकतात किंवा वाटेल त्याची हत्या करू शकतात, हे सुद्धा सुजान नागरिकांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. या गोष्टीला अजून कोणी लोक जबाबदार होते का तर हो, निश्चितपणे या गोष्टीला फक्त पोलीसच जबाबदार होते असं अजिबात म्हणता येणार नाही. त्यांच्या पाठीशी अनेक जण तेव्हा असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जे पाच पोलीस त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्यासोबत असणारे अधिकारीही त्याला जबाब जबाबदार असणार आहेत आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा हा कट करून हा खून केला नाही ना याचाही तपास करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर काही वरिष्ठ सुद्धा याला जबाबदार होते का, गृह विभाग याला जबाबदार होता का, हेही तपासण्याची आवश्यकता आहे. सरकारमधील एखादा मंत्री, एखादा आमदार, एखादा खासदार याचंही समर्थन त्या गोष्टीला होतं का याचाही तपास होण्याची आवश्यकता आहे. <clears throat> कारण तुम्ही दिवसाढवळ्या कुठल्याही आरोपीला अशा पद्धतीनं एन्काउं एन्काउंटर करून मारू शकत नाहीत. जो ट्रेंड या देशामध्ये सुरू होता की काही लोकांना यापूर्वी अशा पद्धतीनं एन्काउंटर करून मारलेलं होतं, मात्र हा जर ट्रेंड जर सुरू झाला आणि अशाच पद्धतीनं जर एन्काउंटर व्हायला लागले, काही फेक एन्काउंटर जर व्हायला लागले तर उद्या एखाद्या निष्पाप व्यक्तीचा सुद्धा यामध्ये खून होऊ शकतो, निष्पाप व्यक्तीला सुद्धा अशा पद्धतीने बळी जाऊ शकतो. तेव्हा हे थांबवण्याची आवश्यकता आहे. पोलिसांना अशा पद्धतीचे अधिकार कुठल्याही परिस्थितीमध्ये दिले जाऊ शकत नाहीत. पोलिसांचे अधिकार हे फार मर्यादित स्वरूपाचे आहेत, फक्त तपास करण्याचा अधिकार त्यांना दिलेला आहे.
शिक्षा करण्याचा अधिकार हा पोलीस प्रशासनाला कुठल्याही परिस्थितीमध्ये दिला जाऊ शकत नाही. तो अधिकार न्यायालयाचा आहे आणि न्यायालयाचा हा अधिकार अबाधित ठेवण्याची जबाबदारी ही जितकी तुमची आहे तितकीच माझीही आहे आणि या देशाच्या प्रत्येक नागरिकाची ही तितकीच मोठी जबाबदारी आहे. अशा पद्धतीचं हे विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी सुरुवातीला ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की अक्षय शिंदेच्या एन्काउंटरच्या समर्थकांनो, तुम्ही लोकशाहीचे हत्यारे आहात. तुम्ही जर चुकीच्या गोष्टी जर जर समर्थन करणार असाल तर उद्या याच लोकशाहीची सुद्धा हत्या होऊ शकते. अशा पद्धतीचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेलं आहे. माझं विश्लेषण आपल्याला खरोखर आवडेल असेल तर माझी विनंती, कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.